मतदार यादीत दुबार नावे कशी येतात? दुबार नावे आणि बोगस मतदान यात फरक काय? हे प्रश्न तुम्हालाही पडले असतील तर हा पूर्ण व्हिडिओ बघाच. समजा एखादा आदित्य वरळीतील नोकरी गेली म्हणून बांद्र्यामध्ये स्थलांतरित झाला, तर त्याला वरळीतील मतदार यादीतील नाव विशिष्ट अर्ज भरून कमी करावे लागते. मग तिथले ना हरकत प्रमाणपत्र आणून बांद्र्यामध्ये नाव नोंदवावे लागते. एवढा सगळा खटाटोप करण्याइतका वेळ आदित्यकडे नसतो. तिथेच कोणत्या तरी पक्षाचा एखादा वरुण भेटतो व तो आदित्यचे नाव मतदार म्हणून नोंदवतो. आता घोळ असा होतो की आदित्यचे नाव दोन ठिकाणी येते. अशा पद्धतीने स्थलांतरामुळे अनेकांची नावे दोन ठिकाणी येतात. असो, आता प्रश्न असा आहे की आदित्य मतदान किती ठिकाणी करतो? त्याने दोन्ही ठिकाणी मतदान केले तर ते बोगस मतदान झाले. परंतु एकाच दिवशी दोन्ही ठिकाणी मतदान असणाऱ्या ठिकाणी हे शक्य होत नाही. आदित्य वरळीत राहत नाही हे त्या पार्टीच्या बूथ प्रमुखाला माहीत हवे, कारण तसे मतदान करणारा असेल तर ते बोगस अथवा चोरीचे मतदान म्हणून थांबवता येईल. पण ज्या पक्षांचे बूथ स्तरावर काही काम नाही अशांना तिथे काय चालू आहे हे कसे कळणार? खरं तर बोगस मतदान रोखण्यासाठी मतदार याद्या निर्दोष करणे आवश्यक आहे. मात्र मतदार याद्या निर्दोष होण्यासाठी आधार जोडण्याचा प्रस्ताव पुढे आला तर त्याला तमाम विरोधकांनी विरोध केला होता. बिहारमध्ये मतदार याद्यांच्या परीक्षणाला विरोध करणारे काँग्रेस व त्या पक्षाचे मित्र महाराष्ट्रात मात्र त्याच मुद्द्यावर अडून बसले आहेत. यालाच म्हणतात चोरांच्या उलट्या बोंबा.